महाराष्ट्र पुढील शंभर वर्षासाठी समुद्री क्षेत्रातील महासत्ता बनेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांनी जे एन पी ए येथील सिंगापूर बंदर प्राधिकरण मुंबई कंटेनर टर्मिनल फेज दोनचे दूरदर्शन प्रणालीद्वारे उद्घाटन केले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला समुद्री क्षेत्रातील महासत्ता बनवण्याचा संकल्प व्यक्त करत प्रकल्पाचे यश पंतप्रधान मोदींच्या अमृतकाल दृष्टिकोनाला समर्पित केले आहे. भारतातील सागरी व्यापाराच्या पायाभूत सुविधांमध्ये नवीन अध्याय सुरू झाला असून हे टर्मिनल देशातील सर्वात मोठे कंटेनर हाताळणी केंद्र बनले असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. यावेळी केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार Prashant Thakur, Parag Shah, Chief Commissioner Custom Vinal Srivastava आणि जे एन पी एचे प्रमुख उन्मेष वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.